नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल maha career manchमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी साप्ताहिक चालू घडामोडीचा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जर का तुम्ही Banking, MPSC, Police, SSC, तलाठी, Railway कुठलीही एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर ही करंट अफेअर क्विज तुमच्यासाठी नक्कीच उपयोगात पडेल. ही क्विजमध्ये टोटल तुम्हाला 21 क्वेश्चन्स भेटतील, जे की मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत आणि 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्टच्या दरम्यानचे हे क्वेश्चन्स आहेत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, 2025चा दुरंत कप विजेता कोण ठरला आहे? तर ऑप्शन्स आहेत North East United FC, Diamond Harbour FC, Mohun Bagan Super Giant, East Bengal FC. तर याचं अचूक उत्तर आहे option A, North East United FC. तर हा जो कप असतो हा फुटबॉल रिलेटेड आहे आणि याचे विजेते ठरलेले आहेत North East United FC. Next question, world competitiveness ranking 2025मध्ये भारत कोणत्या स्थानी आलेला आहे? ऑप्शन्स आहेत 38, 40, 41, 46. तर हा जो कॉम्पिटेटिव्ह रँकिंग असते ही आपल्या इकॉनॉमिक ग्रोथबद्दल असते आणि यामध्ये इंडियाचं जे स्थान आलं आहे ते 41th आलं आहे. आपली इकॉनॉमिक ग्रोथ तर चांगली आहे, बट आपल्यासमोर काही दुसरे ऑब्स्टेकल्ससुद्धा येत आहेत, त्याच्यामुळे आपलं रँकिंग अजून पण कमीच आहे, ते की 41th आहे. सगळ्यात फर्स्ट याच्यामध्ये स्वित्झर्लंड येते, नंतर सिंगापूर आणि हाँगकाँग, डेन्मार्क, UAE असे प्रकारे काही देश आहेत ते फर्स्ट आलेत वर्ल्ड कॉम्पिटेटिव्हनेस रँकिंगमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, WHOनं नेपाळ कोणत्या आजारापासून मुक्त झाल्याचं घोषित केलं आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत मलेरिया, रुबेला, हेपेटायटिस की देवी आजार. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, रुबेला. तर जे WHO आहे, जसं की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, हे प्रत्येक देशावरती हेल्थच्या बाबतीत नजर ठेवून असते आणि तिचं जर का पूर्ण लसीकरण झालेलं असेल, सर्वांचं कंप्लीट झालेलं असेल आणि तो आजार जर पूर्ण फ्री झाला असेल तो देश, तर मग WHO त्याला आजारापासून मुक्त झाल्याचं घोषित करते. तर आता एवढ्यात नेपाळला रुबेलापासून मुक्त झाल्याची जी हे आहे सुनावणी ती WHOने घोषित केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Khelo India water sports festival 2025मध्ये पदकातील पहिला क्रमांक कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर जो खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स आहे ते चालू आहेत आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे मेडल जिंकले आहेत ते मध्य प्रदेशने जिंकले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चेतेश्वर पुजारांना अलीकडे कोणत्या खेळातून निवृत्ती केली आहे? अर्थातच की म्हणजे ते कुठल्या खेळाच्या संबंधित आहेत. ऑप्शन्स आहेत क्रिकेट, बॅडमिंटन, टेनिस किंवा हॉकी. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, क्रिकेट. तर भारताचे जे अनुभवी कसोटी फलंदाज चेतेश्वर पुजारा आहेत त्यांनी क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याची घोषणा केली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं म्हणजेच की CISF पहिल्या सर्व महिला कमांडो युनिटची कोणत्या राज्यात सुरुवात केली आहे? ऑप्शन्स आहेत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, महाराष्ट्र. तर मोस्टली आपल्याला माहिती आहे की नक्सलाइट्स मध्य प्रदेशमध्ये आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आहेत. तर याची जी पहिली तुकडी आहे ती झालेली आहे ऑप्शन बी म्हणजेच की मध्य प्रदेशमध्ये. CISFचं फुल फॉर्म काय? Central Industrial Security Force. Next question आहे, अमेरिकेने 50% टॅरिफ लावून कोणत्या देशावर बंदी घातली आहे, कारण तो अप्रत्यक्षपणे रशियन तेल आयात करतो? तर हे आता सध्या चर्चेतच आहे. तर जे 50% टॅरिफ लागला आहे ते इंडियावरती लागला आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे फक्त एकच आहे की आपण जे ऑइल विकत घेतो आहे ते रशियाकडनं घेत आहे आणि अमेरिकाचं म्हणणं आहे की तुम्ही ऑइल त्यांच्याकडनं घ्यायला पाहिजे इन्स्टेड ऑफ रशिया. त्यामुळे त्यांनी पहिले टॅरिफ 25% केला आणि आता तो नेऊन ठेवलेला आहे 50%वरती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रोनं सुरक्षित क्रू रिकव्हरीसाठी पहिले समन्वित एअर ड्रॉप टेस्ट कोणत्या मोहिमेखाली केली आहे? तर जे क्रू जातो आपल्या कुठल्याही मिशनवरती त्यांना सुरक्षित रिटर्न आणण्यासाठी जे रिकव्हरी वाहन असते त्याची टेस्टिंग झालेली आहे आणि ते कुठल्या मोहीमखाली केलेली आहे तेच हे क्वेश्चन विचारत आहे. तर ऑप्शन्स आहेत चंद्रयान 3, गगनयान, आदित्य L1 आणि मंगळयान. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी गगनयान. तर गगनयान ही भारताची पहिली मानवरहित अवकाश मोहीम असून 2026 किंवा 27 मध्ये त्याचं प्रक्षेपण होणारं सुनावणी झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या देश भारताच्या नेतृत्वाखाली इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्समध्ये सामील झाला आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत भूतान, श्रीलंका, नेपाळ आणि बांगलादेश. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी नेपाळ. तर बिग कॅट्स म्हणजेच काय की जे पण आपले jaguar, snow leopard, tiger, cheetah, lion, leopard, puma असतात, हे सगळे एक बिग कॅट्स च्या कॅटेगरीमध्ये येतात आणि त्याचंच एक इथं अलायन्स तयार करण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये आता नेपाळसुद्धा सामील झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फिडे वर्ल्ड कप 2025 कोणत्या राज्यात आयोजित केलं जाणार आहे? तर याचं ऑप्शन्स आहेत गोवा, मुंबई, इंदोर की हैदराबाद. आणि याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए गोवा. तर भारतातील गोवा येथं 2025चा फिडे वर्ल्ड कप होणार आहे. हे जे वर्ल्ड कप आहे ते चेस रिलेटेड असते आणि 2002 पासून पहिल्यांदाच आता हे इंडियामध्ये होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा व्याघ्र प्रकल्प म्हणजेच की टायगर रिझर्व्ह कोणता आहे? ऑप्शन्स आहेत कान्हा व्याघ्र प्रकल्प, सुंदरवन व्याघ्र प्रकल्प, काझीरंगा व्याघ्र प्रकल्प की सरिस्का व्याघ्र प्रकल्प. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी सुंदरवन व्याघ्र प्रकल्प. आणि सगळ्यात जुनं टायगर रिझर्व्ह कुठलं आहे तर जिम कॉर्बेट नॅशनल पार्क, जे की उत्तराखंडमध्ये येते. हे सुंदरवन व्याघ्र प्रकल्प हे पश्चिम बंगालमध्ये आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, बिहार सरकारनं दिव्यांग व्यक्तींसाठी कोणती योजना मंजूर केली आहे? ऑप्शन्स आहेत मुख्यमंत्री उद्योजक योजना, मुख्यमंत्री दिव्यांगजन उद्यम योजना, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, मुख्यमंत्री उद्योजक प्रोत्साहन योजना. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, मुख्यमंत्री दिव्यांगजन उद्यमी योजना. तर या योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनण्यासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. जवळपास त्यांना 10 लाख रुपयेपर्यंत मदत दिली जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आदि कर्मयोगी ही योजना कोणत्या छत्रछायेखाली सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन्स आहेत वन बंधू कल्याण योजना, धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान, प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजना की डिजिटल इंडिया मिशन. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान. या उपक्रमाचा उद्देश जो आहे तो आदिवासी समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या कोणत्या वर्षी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा म्हणजेच की कॉमनवेल्थ गेम्सचे आयोजन करण्यासाठी बोली मंजुरी केली आहे? तर मित्रांनो, कॉमनवेल्थ गेम्स होणार आहेत 2030मध्ये. त्याच्यासाठीच भारताने जी पुढाकार घेतला आहे त्याचं आयोजन करण्यासाठी. तर त्याचं अचूक उत्तर ऑप्शन ए, 2030. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रधानमंत्री स्वनिधी PM Svanidhi योजना किती काळासाठी वाढवण्यात आली आहे? तर याचं ऑप्शन्स आहेत 31 मार्च 2030, 20 मार्च, 21 मार्च की 26 मार्च 2028. तर याचं अचूक उत्तर आहे 31 मार्च 2030. तर जे पण आपले लघु उद्योजक आणि स्ट्रीट वेंडर्स असतात त्यांना नवीन उद्योग उभारण्यासाठी जे भांडवल व मदत करण्यात येते ती या स्वयंनिधी योजनेच्या अंतर्गत करण्यात येते. याची सुरुवात झाली होती 1 जून 2020 पासून आणि आता त्याची एक्सटेन्शन दिलं आहे त्याला 31 मार्च 2030पर्यंत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कॉमनवेल्थ वेट लिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये अजय बाबू वुल्वरिन यांनी कोणते पदक जिंकले आहे? ऑप्शन आहे सुवर्णपदक, कांस्य पदक, रौप्य पदक किंवा कोणतेही पदक नाही. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, सुवर्णपदक. तर यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे आणि त्यांना सुवर्णपदक तिथं प्रदान करण्यात आलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025 साली 70वे फिल्मफेअर पुरस्कार कुठल्या राज्यात होणार आहेत? तर ऑप्शन्स आहेत मध्य प्रदेश, केरळ, गुजरात की उत्तर प्रदेश. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, गुजरात. तर 70th Filmfare जो आहे तो गुजरातमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, BCCIनं नवे कार्यवाहक अध्यक्ष कोण झाले आहेत? तर ऑप्शन्स आहेत अनिश दयाल सिंग, एस कृष्णन, राजीव शुक्ला की राजीव रंजन. आणि याचं अचूक उत्तर आहे option C, Rajiv Shukla. Next question आहे, भारतातील वन हक कायद्याची म्हणजेच की FRA अंमलबजावणी विश्लेषण करणारा 2025चा अहवाल कोणत्या संस्थेनं प्रसिद्ध केला आहे? ऑप्शन्स आहेत world bank, NITI Aayog, United Nations Development Programme, आदिवासी व्यवहार मंत्रालय. तर हा जो वन हक कायदा असतो हे ॲक्च्युली कोण प्रसिद्ध करते त्याचं इथं क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. तर याचं अचूक उत्तर आहे United Nations Development Programme, UNDP जे असते ते या FRA कायद्याची अंमलबजावणी सविस्तरपणे करते आणि त्याचा अहवाल त्यांनीच दिला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, उत्तराखंडमधील नेताला बायपास प्रकल्प कोणत्या मोठ्या विकास आराखड्याचा भाग आहे? ऑप्शन्स आहेत भारतमाता प्रकल्प, गोल्डन क्वाड्रिलेटरल प्रकल्प, ईस्ट वेस्ट कॉरिडॉर की चारधाम प्रकल्प. आणि याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन डी, चारधाम प्रकल्प. तर धार्मिक पर्यटन सुलभ करण्यासाठी हा बायपास प्रकल्प चारधाम प्रकल्पांतर्गत मंजूर झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, गंगोत्री, नेतला, मनेरी, धाराशिवमधनं हा रोड पास होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025च्या सुरुवातीला कोणत्या दोन देशांमध्ये ऊर्जा क्षेत्रातील कार्बन उत्सर्जनात घट झाली आहे? ऑप्शन्स आहेत अमेरिका आणि युक्रेन, भारत आणि चीन, रशिया आणि जपान, इंडोनेशिया आणि व्हिएतनाम. तर याचं अचूक उत्तर आहे भारत आणि चीन. तर भारत आणि चीन दोन्ही देशांमध्ये सध्या सोलार आणि EVsवरती जास्त भर देण्यात येत आहे, त्याच्यामुळे त्यांच्यात कार्बन उत्सर्जनाचा जो पण रेशो असतो तो थोडासा कमी झाला आहे. तर मित्रांनो, हे होते टोटल 21 क्वेश्चन, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे क्वेश्चन्स आणि ही सिरीज जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हा क्वेश्चन तुमच्यासाठी आहे की कोणत्या भारतीय क्रिकेटपटूनं IPLमधून निवृत्ती घेतली आहे? तर ऑप्शन्स आहेत विराट कोहली, SS Dhoni, Ravindra Ashwin किंवा रवींद्र जडेजा. तर याचं अचूक उत्तर जर तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.